आई बापाला दोन प्रश्न विचारले. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे नाही भीडभाड, तुका म्हणे सान थोर. या Vasant hankare कोणाची भीडभाड ठेवली नाही साला. कारण या राष्ट्राची प्रत्येक लेक आमची आहे. काल पोलीस बांधव सांगत होते, काळीज तुटलं, 13-14 वर्षाच्या पोरी त्या हरामखोरांना बळी पडल्या आणि पोटामध्ये त्यांच्या बाळ वाढतं. 8 महिन्यामध्ये 23 लेकी शंड झालो काय आम्ही? या तरण्या बांड पोरांच्या हातामध्ये व्यसनाचं कोलीत दिलं, ही व्यसन झाली, व्यसनाच्या विळख्यात अडकायला लागली आणि लेकींच्यावर हरामखोर हे कुत्रे तुटून पडू लागले. ए, आज एक काम करायचंय, इथून गेल्या गेल्या आईला आता कुठला प्रश्न विचारायचा नाही, बापाची वाट बघायची. कदाचित बाप शेतात गेला असेल, कामाला गेला असेल, कुठल्या तर कंपनीत गेला असेल, ऑफिसला गेला असेल, आज बापाची वाट बघायची. 7 वाजू देत, 8 वाजू देत, 9 वाजू देत, 10 वाजू देत, बापाची वाट बघायची. आणि ज्या क्षणाला बाप येईल, आला रा आला बाप, एकच काम करायचं, आला रा आला बाप, एकच काम करायचं, पळत पळत जायचं, पळत पळत जायचं आणि समोर उभे असलेल्या आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे आणि ते पाणी पुसत, ते पाणी पुसत आपल्या बापाला, आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची. बापाला सांगायचं, बाप्पा, त्या क्षणाला तुझा बाप तुला म्हणाल, काय झालं ग पोरी, काय झालं, असा हंबरडा तू कधीच फोडला नव्हतास, काय झालं, शाळेमध्ये तुला कोण काय बोललं का, कॉलेजमध्ये तुला कोण काय बोललं का, आई काय बोलली का, बाई काय बोलल्या का, काय झालं मला सांग, तुझा भाऊ तुला काय बोलला का सांग, त्याची चमडीच लोळवतो ना लागायची. त्यावेळेला बापाच्या डोळ्यात पाणी पुसत बापाला कडकडून मिठी मारत आपल्या बापाला सांगायचं, बाप्पा मला कोणी काही नाही बोललं, पप्पा, पप्पा मला कोणी काही नाही बोललं, मला आई काय नाही बोलली, मला बाई काय नाही बोलल्या, मला कोणी काही नाही बोललं पप्पा. पप्पा जेव्हा मी 1 वर्षाची होते ना पप्पा, तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती पप्पा, पप्पा, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. पप्पा आई मला जर रागवली ना पप्पा, तर मी अंगणामध्ये येऊन उभी राहत होती आणि तुमची वाट मी बघत होते. जसं तुम्ही येत होता ना पप्पा, पळत पळत येऊन, पळत पळत येऊन पप्पा तुम्हाला कडकडून मिठी मारत होते आणि आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होते. पप्पा पप्पा आईने मला मारलं पप्पा, तुम्ही मला उचलून घेत होता, अलगद हवेमध्ये फेकत होता. माझ्या बापाचे दोन्ही हात मला समर्थपणे खाली झेलण्यासाठी तयार आहेत. अगदी हसत हसत, अगदी राणीसारखी परीसारखी मी तुमच्या हातामध्ये वाघिणीसारखी येत होती आणि आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होती. तुम्ही मला म्हणत होता, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया, चल पप्पा. पप्पा माझी समजूत काढण्यासाठी अंगणामध्ये तुम्ही माझ्यासाठी घोडा होत होता, तुमच्या पाठीवर बसून माझा घोडा, माझा घोडा, माझा घोडा म्हणून मी अंगणभर तुम्हाला फिरवत होती पप्पा. पप्पा पोत पोत म्हणून तुमच्या पाठीवर मी बसत होती पप्पा, तुमच्या खांद्यावर मी सगळीकडे फिरत होती पप्पा, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. पण पप्पा आता मी मोठी झाली पप्पा, आता आता मी मोठी झाली, आता आता तुम्ही मला बंधनामध्ये ठेवता पप्पा. इकडे का गेलीस, तिकडे का गेलीस, रात्रभर मोबाईल का बघत होतेस, त्या मैत्रिणीकडे कधी गेलीस, का गेलीस, हे केलंस ते केलं. पप्पा तुम्ही आता मला आवडत नाही पप्पा, I hate you पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते. मला काय लागलं तर मी माझ्या आईला मागते पप्पा, पण तुमच्या समोर मी येत नाही पप्पा. पण पप्पा पप्पा आज गेली होती पप्पा, आज आमच्या शाळेमध्ये एक बाप नावाचं वादळ ऐकून आली पप्पा, आणि माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा. माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते. हे पोरांनो, पळत पळत आज घरी जायचं आणि बापाला आपल्या कडकडून मिठी मारायची, कारण बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. बाग हे कधीतर एखाद्या जिल्ह्यातल्या एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जायचं माझ्या लेकरानं. हा 6-7 वर्षाचं पोरग हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेलं असतं. त्या पोराच्या कानात हळूच विचारायचं, त्या पोराच्या कानात हळूच विचारायचा, तुझ्या बापाचं नाव काय रे? हातातली थाळी फेकून देत, तोंडातला भात काढून टाकत, आणि ते पोरग म्हणत, मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही. माझ्या आईनं कधी मला अंगा खांद्यावरती खेळवलं नाही, माझ्या बापानं कधी मला एखादा घास भरवला नाही. 2 दिवसाचा होतो यांना सापडलो, इथंच मोठा झालो. रोज वाट बघतोय कोणीतरी येईल का माझ्या मुखावरून हात फिरवत, एखादा घास मला भरवत कोणीतरी म्हणल का, मीच तुझी आई आहे रे, मीच तुझा बाप आहे. पोरांनो, बापाची किंमत त्या पोराला विचारा ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेला. बघ, ज्या वेळेला तुमचा बाप तुम्हाला सणासुदी दिवशी एखाद्या कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो, त्यावेळेला ते 5 मजली कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमाग साला तुमचा बाप उभा आहे. बाप ए, ज्या कपड्याला हात घालाल तो कपडा तुमचा, ज्या वस्तूला हात घालाल ती वस्तू तुमची. एखाद्या महागड्या वस्तूला जरी हात घातला, बाप लांबून म्हणतो, दाद्या दिदी आवडलाय काय रे शर्ट, चल उचल, पैशाचं मी बघतो. अरे घर सोडतानाच तुझी आई मला म्हणाले, अहो माझ्या अंगावरचे हे दागिने काय कामाचे, अहो माझ्या अंगावरचे हे दागिने काय कामाचे, आपली लेकरच आपला दागिना आहेत, आपली लेकरच आपला दागिना आहेत. शिकवा त्यांना, हे विका, हे मोडा, आपल्या लेकरांना शिकवा, आपला पांग फेडणार ही पोर. ए पुरी, ए बाबाची किंमत त्या पोराला विचार, ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेला. बघ, बिना बापाचा पोरगा आहे. तुमच्या अंगावरचे सगळी कपडे बघता बघ, तुम्ही सणासुदीला घालून मिरवत असता, माझ्या बापाने शर्ट घेतला, माझ्या बापाने पॅन्ट घेतली, माझ्या बापानं हे दिलं, माझ्या बापानं ते दिलं. आणि बिना बापाचा पोरगा कुठल्या तर झाडाखाली उभा असता, तुमच्या अंगावरचे नवीन कपडे बघता आणि त्या पोराच्या मनामध्ये विचार येतो, साला माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढली असती. ते पोरगा पळत पळत घरी जातं, हे हे तुमच्या अंगावरचे नवीन कपडे बघतं आणि आपल्या आईच्या गळ्यामध्ये हंबरडं फोडून पडतं आणि आपल्या आईला म्हणतं, या आय ग, या आय, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे आय, मला ग आय, मला मला ग आय. हे त्यावेळेला बिना बापाच्या पोराला ती माऊली म्हणते, बाळा 2 दिवसांनी येणार आहेत, माझं पैसे घेते, तुला एखादा शर्ट, गप रडू नको. पोराला माहित असतं 2 दिवसांना आपल्या आईचा पैसा येणार नाही आणि आईलाही माहित असतं 2 दिवसांना आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. पोरगा बापाच्या आठवणीत रडत असतं आणि ती माऊली आपल्या कुंकवाच्या आठवणीत रडत असती. ए ए आणि ती माऊली आपल्या कुंकवाच्या आठवणीत रडत असती. ए आणि ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, बाळा गप की रे गप, गप रडू नको. अरे तुझ्यासाठी मी दुसऱ्याचा कुंकू सुद्धा मी लिहिला नाही की रे, तुझ्यासाठी दुसऱ्याचा संसार सुद्धा मी मांडला नाही की. अरे हे वासनानं भरलेल्या नजरा रोज माझ्या शरीरावरती पडतात की रे पोरा. प्रत्येकाला दादा, मामा, काका म्हणत मी तुला मोठं करते की नाही सांग. गप रडू नको, 2 दिवसानं येणार आहेत, माझा पैसा घेते, तुला एखादा शर्ट. त्यावेळेला ते लेकरू आपल्या आईच्या डोळ्यातला अश्रू पुसत आपल्या आईला म्हणतं, आय नको मला शर्ट, I तू रडू नको आय, तुला जर काय झालं तर मी जायचं कुठं आय, तुला जर काय झालं तर मी जायचं कुठं I. I मी शिकणार, मी अभ्यास करणार आय, मी एवढा शिकणार, एवढा शिकणार, एवढा शिकणार, प्रत्येक सणाला नाही आय, प्रत्येक दिवसाला तुझ्या अंगावर मी नवीन कपडा चढवणार आय, एवढा शिकणार मी आय. पोरानो, this is the biggest education in this world. Yes, this is the biggest. ज्या लेकराला आपल्या आई बापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला, ज्या लेकराला आपल्या आई बापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला, ते लेकरू माणूस म्हणून घडलं आणि त्याच लेकराला आपल्या आई बापाला जपलं. पोरानो, तुम्हाला तुमच्या आई बापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला का? This is the homework. Just go and try to understand the tears of your father and your mother.
अगदी रांगड्या भाषेत, माझ्या गावच्या भाषेत बाप काय तेवढं सांगतो बघ, एका सेकंदात मी इथं थांबतो. इथं बाहेर मागं येऊन बसलेला हा बाप आहे ना पोरीनो, या बापाला बघू नका. शाळेची फी दिवाळीच्या अगोदर, मार्चच्या अगोदर तुझी भरायला येतो आणि सर एक्स्ट्रा क्लास लावा माझ्या लेकीला, मी पैसे देतो ना सर, माझ्या लेकीला सहलीला घेऊन जा सर, माझ्या लेकराला सायकलिंग शिकवा सर, घोडेस्वारी शिकवा सर, भगवद्गीता शिकवा सर म्हणणाऱ्या बापाला बघायचं नाही रे हरामखोरानो. बापाचं जर खरं रूप बघायचं असाल तर रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं, जिथं आपला बाप झोपलाय तिथं जायचं आणि झोपलेल्या बापाला रात्रीच्या अंधारात 2 वाजता बघायचं. त्याच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर 4 ठिकाणी फाटलेली असते, पण तुमच्या अंगावर नवीन आणि ब्रँडेड कपडा चढवतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे. बाप बाप. हा बाप तेव्हा मरतो जेव्हा हत्तीसारखं पोरग व्यसनाच्या विळख्यात अडकतं. हा बाप तेव्हा मरतो जेव्हा पोराच्या खिशामध्ये मावा गांजा सापडती. हा बाप तेव्हा मरतो जेव्हा पोरग 8-8 तास फक्त मोबाईलच्या विळख्यामध्ये सोशल मीडियावरती अडकतं. बापाची खरी कुस्ती 2 मिनिटात सांगतो बाग. परत तुझी माझी भेट होईल ना होईल, परत तुझी माझी भेट होईल ना होईल पोरी. कधी कोणाचा श्वास कधी कुठं थांबल या नियतीनं नाही सांगितलं. म्हणून आत्ताचा क्षण फक्त जग. माझे दादा गेले बघ सोडून, अचानक गेले. ए जसा माझा बाप गेला 40 वर्षापूर्वी साला अचानक. ऐक पोरी, तुझ्या बापाची कुस्ती तेव्हा सुरू होते जेव्हा तुझं लग्न ठरतं. सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद आहे. चांगला जावई मिळाला, चांगलं पाहुणं बाई मिळालं, चांगलं खानदान मिळालं, आनंदाला उधाण आलेलं आहे. पण रात्रीच्या अंधारात तुझा बाप मात्र एकटा हंबरडा फोडून रडत आहे. कारण बापाला कळून चुकतं, 20 वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं माझं पाखरू काही दिवसात भर्र करून उडून निघून जाणार, भर्र करून उडून निघून जाणार. हे तुझ्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू आले तर तुझ्या आईला ते लई वरडतंय बघ. का ग, का का रडतेस का? रडू नकोस. रोज रोज पोरगीचा चेहरा आता आपल्याला बघायला मिळणार नाही बघ. जेवढे दिवस आपल्या जवळ आहे तिला हसतच ठेवायची.
आणि तिला हसतच पाठवायची. पप्पा किती हो आमच्यासाठी मेहनत करता म्हणून माझ्या गालावरून हात फिरवणार माझं लेकरू आता मला या घरात दिसायचं नाही की ग. पप्पा पप्पा लवकर घरी या, पप्पा लवकर घरी या. I want to take today's dinner with you पप्पा, आणि I made for you masale rice पप्पा. Extra day it was not good, but today it's excellent पप्पा, it's excellent. Please come पप्पा, please come. If you will not come, I will not take my dinner today. आज जर तुम्ही लवकर घरी नाही आला पप्पा तर आजचं जेवण मी घेणार नाही बघा पप्पा, मी उपाशी झोपेन बघा पप्पा, मला तुमच्या ताटात जेवायचंय पप्पा. आणि खरंच ग मी उशिरा आलो तर माझ्यासाठी उपाशी झोपणार माझं लेकरू आता मला या घरातल्या अंथरुणावरती दिसायचं नाही पप्पा. पप्पा हो, तुमचं डोकं दाबून देऊ का हो? म्हणून माझ्या उशाला येऊन बसणार आणि हळूच माझ्या कानात, पप्पा उद्या एक 100 रुपये देता का हो, मैत्रिणीचा वाढदिवस आहे पप्पा. पप्पा आईला सांगू नका पप्पा, आई मला लई ओरडते, बापाने तुझा लई लाड केला, बापाकडून तू लई पैसे घेतीस. आईला सांगणार असाल तर मला तुमचं पैसे पप्पा नको, मला तुमचं पैसे. म्हणून उगाचच उगाचच माझ्या समोरून रुसून फिरणार माझं पाखरू, माझं लेकरू आता मला या घरात दिसायचं नाही की ग. कोणाला म्हणू, हे बाळा, हे माझ्या सोन्या, अरे आपल्या दोघातल्या गोष्टी कधी मी तुझ्या आईला सांगितलेत का? आणि 100 रुपयानं काय होतंय, 500 रुपये घे, उरलेले पैसे तुझ्याकडेच ठेव, तुझी माझी भेट होते न होते. हे पोरी, हे तुझ्या आईला तुझा बाप ओरडत असतो बघ पोरी, पण तुझ्या बापाला जर रडायला आलं तर आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातो पोरी, आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडतो पोरी, हंबरडा फोडून रडतो. तुझी आई म्हणते, अहो डोळं काऊ लाल झालं, तर तुझ्या आईला ते बिचार गरीब म्हणतय, अगं साबण गेला ग डोळ्यात, साबण गेला. पोरी साबण नाही गेला, तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून कारटे आंघोळीच्या पाण्यामध्ये रडला बघ. ए 12:30चा तांदूळ आहे, नटन धटन तू उभी आहेस, वाजंत्री वाजवत आहेत, मंगलाष्टका संपलेल्या आहेत, आनंदाला उधाण आलेला आहे. प्रत्येक जण आशीर्वाद द्यायला तुला लग्नाच्या भोवल्यावरती येत आहे, तू आशीर्वाद घेत आहेस, भेटवस्तू घेत आहेस, नवऱ्याची ओळख प्रत्येकाला करून देत आहेस. आणि त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप मात्र जेवणाच्या पंक्तीमधून फिरत आहे, प्रत्येकाला जेव घालत आहे, जेवा रे जेवा, माझ्या लेकराचा नवीन नवीन आयुष्य आहे, जेवा पोट भरून जेवा. ए जेवणवाल्या, किती जादा ताट हो दे, चाल, प्रत्येक जण जेवण करूनच गेला पाहिजे. ए पैशाचा पुडका घेऊनच तुझा बाप त्या लग्न मंडपातून फिरत असतो. लहान लेकरांशी तर ते लय गोड गोड बोलताय. ए लहान लेकरांशी तर ते लय गोड गोड बोलताय. ए बाळानो, ताटात काय ठेवायचं नाही रे माझ्या लेकरानो, ताटात काय ठेवायचं नाही, ताटात काय ठेवायचं नाही माझ्या लेकरानो. आपल्या दीदीचं लग्न आहे, दोन दोन लाडू दोन दोन जिलेबी घरला घेऊन पळा चला. हे पोरी, हे बघता बघता 3 वाजताच बघ सगळा लग्न मंडप मोकळा होतो. हे सगळा लग्न मंडप मोकळा होतो बघ, पाहुणे जावरे जिकडे तिकडे निघून जातात. ए ए जेवणाच्या पंक्ती सगळ्या संपतात बघ, आणि नवीन आयुष्याची नवीन स्वप्न रंगवत नवऱ्याचा हात धरल लग्नाच्या बोहल्यावर जशी तू खाली येतेस त्या लग्न मंडपामध्ये पहिला हंबरडा तुझ्यासाठी तुझी आई फोडते. पोरी पळत पळत येते, तुझ्या गळ्यामध्ये पडते आणि तुझी आई तुला म्हणते, पोरी 20 वर्ष तुझ्या बापानं आणि मी तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं आणि आता हे इथं परक्यासारखं आम्ही उभं राहायचं आणि आमच्या समोरून निघून चाललीस की ग पोरी, आमच्या समोरून निघून चाललीस की. आज घरी कसं जाऊ पोरी, घरच्या भिंती मला खायला उठतील की ग. मम्मी मम्मी करत माझ्या माग लागणार माझं लेकरू माझं पाखरू आता मला या घरात दिसायचं नाही की ग. हे मला या घरात दिसायचं नाही की ग. आता कोणाला म्हणू हे बाळा मला जरा स्वयंपाकात मदत कर. आता कोणाला म्हणू बाळा तुझ्या बापाला जरा फोन लाव, सकाळपासून कुठे गेलंय, पोटाला काय खाल्लं नाही. आता कोणाला म्हणू बाळा तू गेल्यानंतर मला करमायचं नाही की ग. हे पोरी, तुझी आई रडत असते, तुझी आजी रडत असते, तुझी मावशी रडत असते. ए गय लग्न मंडपात उरले सुरलेले सगळे रडत असतात, तुझा भाऊ रडत असतो, तुझ्या मैत्रीण रडत असतात, पण त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो. पळत पळत तिथं येतो, सगळ्यांना ओरडतो, का रडताय रे, का रडताय? कोणी रडायचं नाही, चला माझ्या दीदीचं नवीन आयुष्य आहे, तिला हसत हसत पाठवा. हे पोरी, तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो. लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, ए गाडीचा दरवाजा उघडतो, तुम्हा दोघांना गाडीमध्ये टाकतो आणि हसत हसत तुला म्हणतो, जा बोरे जा बोरे, चल जा, रडायचं नाही, मी तुझ्या पाठीशी आहे, चल जा जा पोरी. तुझी गाडी निघून जाते आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे. लहानपणापासून माझ्या बापानं मला बंधनामध्ये ठेवलं ना, आज तर माझ्या बापानं कमालच केली. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चूक, सगळ्यात जास्त तर तुझा बाप रडला पोरी. फक्त तो तुला दिसला नाही माझ्या लेकरा, फक्त तो तुला दिसला नाही माझ्या लेकरा, फक्त तो तुला दिसला नाही.
कधी रडला तेवढं सांगतो आणि मी तर थांबतो बाग. जशी तुझी गाडी लग्न मंडपातून निघून जाते, त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप परत येतो बाग. लग्न मंडप आलेला अगोदर बोलवून घेतो, इकडे ये रे बाबा, तुझा किती पैसा? आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. ए जेवणवाल्या, जेवण लय झाक बनवला होतास, तुझा किती पैसा? आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. उद्या म्हणशील बाबा ए रामराव, लेकीच्या लग्नातलं जेवणाचं पैसे का बरं दिले नाही? जेवण लय झाक बनवलं होतंस, बोटत चाटत लोक गेली, लाडू जिलेबी घेऊन पोरं पळत होते. ए बस्तवाले, या या या, तुमचं दिले पैसे, आलात तुम्ही, पण अरे तुझे कपडे अंगावर चढवून माझं लेकरू काही छाक दिसत होतं बाबा. हे वाजंत्रीवाल्यानं इकडे या, चला, हे ठरल्याप्रमाणे तुमचा पैसा. आणि हे बघ 5000 तुला जादा देतोय बाबा, 5000. हा लय भारी वाजवत होतास माझं लेकरू जाताना. ए पोरी, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी. जेवढं साठवलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो, जेवढं कर्ज काढून आणलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो. आणि संध्याकाळी 9 वाजता पळत पळत घरी जातो, घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरुणाने उशी ओली करतो त्या गरीब देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. तुझी आई म्हणते आहो सावरा की स्वतःला किती रडता येतात लेकरासारखं. तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून तुझ्या आईचा खांदा जो ओला करतो त्या गरीब देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. तुझी जुनी ओढणी कपाटातून बाहेर काढतो, तुझ्या जुन्या ओढणीचा मुख घेतो आणि ती जुनी ओढणी उशाला घेऊन रात्रभर आपल्या अश्रून जो ओला चिंब करतो त्या गरीब देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. हे स्वतःच्या पायातलं चप्पल तुटलं तर चांभाराकडे जाऊन टाक टाकतो, पण तुझ्या पायातलं चप्पल तुटलं तर शाळा कॉलेज पर्यंत नवीन चप्पल घेऊन येतो. दीदी दीदी हे पायात घाल, दीदी दीदी हे पायात घाल. 100 किलोचा पोत या ट्रक मधून उचलत त्या ट्रक मध्ये टाकत आपल्या लेकरांच्या साठी जो हमाली करतो त्या हमालाचं नाव साला बाप आहे. ए पोरानो, जो हॉटेलच्या बाहेर उभं राहून वॉचमॅनगिरी करतो, त्या वॉचमॅनचं नाव साला बाप आहे. ए 100 किलोचा पोत ए उचलून हमाली करतो, त्या हमालाचं नाव बाप आहे. दुसऱ्यांची संडास गटारी साफ करतो, त्या भंग्याचं नाव साला बाप आहे. जो उन्हामध्ये तापतो पण आपल्या लेकरांना झाडाच्या सावलीमध्ये बसवतो. ए ए कडाक्याच्या थंडीमध्ये आपल्या अंगावरची चादर काढून लेकराच्या अंगावर जो टाकतो आणि मुसळधार पावसामध्ये आपल्या डोक्यावरची छत्री लेकराच्या डोक्यावर जो धरतो, त्या गरीब देव माणसाचं नाव साला बाप आहे. बाप बाप. एक एक हजारसाठी 10-10 दिवस साला ट्रक चालवत, टेम्पो चालवत त्या राष्ट्राच्या रस्त्यावरून फिरतो, त्या ड्रायव्हरचं नाव बाप आहे. थांबतोय तर, पण थांबत असताना only and only marks is not at all important. Degree is not at all important. Be first human. माणूस. याच बापाला पोलीस स्टेशनला हरामखोरानं तुम्ही उभं करू लागला पोरीनो. पोलीस स्टेशनला बाप उभा आहे, बापाच्या पाठीमाग तुझी आई उभी आहे. पोलीस स्टेशनची जमीन अश्रून भिजवलेली आहे, बापाचा शर्ट भिजलेला आहे, आईचा पदर भिजलेला आहे. आणि पोलीस बापांना, ए बाप पोलिसांना सांगत आहे, साहेब काय वाटेल ते करा साहेब, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. 2 दिवस झालं शाळेला म्हणून गेली, 2 दिवस झालं कॉलेजला म्हणून गेली आणि माझी पोरगीच घरी परत आली नाही साहेब. ए पोरीनो, या सोशल मीडियाच्या माध्यमातून साला कोणतर हरामखोर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो. ए तुझ्यापेक्षा वयानं 10-10 वर्षानं मोठा झाला मावाडा गांजाडा, स्वतःची अंडरपॅन्ट घेण्याची ज्याची लायकी नाही असला कुत्रा कोणता तुझ्या आयुष्यामध्ये येतो. ए एखादा तुला मोबाईल काय देतो, गोड गोड गोष्टी काय बोलतो, सगळे इन्स्टाला खोटं खोटं तुला काय दाखवतो. आणि 20 वर्ष ज्या आई बापानं तुम्हाला तळ हाताच्या फोडासारखं जपलं, त्या आई बापाच्या तोंडावर पच करून थुकून निघून चालला की ग पोरीनं तुम्ही. हे प्रेम आहे का? जे प्रेम तुझ्या आई बापाला पोलीस स्टेशनला उभं करतं ते प्रेम आहे का? जे प्रेम तुझ्या शरीराचा तुकडा करतं ते प्रेम आहे का? जे प्रेम तुला परदेशामध्ये विकतं ते प्रेम आहे का? सांग मला, हे प्रेम आहे का पोरी? जे प्रेम तुला मिक्सर मध्ये घालून बारीक करत ते प्रेम आहे का पोरी? सांग. अर्धवट ठेचलेल्या सापाप्रमाणे आई बाप घरात तडपडत असतो, माझं लेकरू गेलं, माझं लेकरू गेलं. हे पोरी, एक पेन बापाला मागत होतीस. This is the truth. You just You just listen to me. एक पेन बापाला मागत होतीस, हे पाच पेन बाप आणून देत होता. एका चपलासाठी चांगल्या चांगल्या ब्रँडेड दुकानात तुला फिरवत होता. एक ड्रेस घ्यायचा, दीदी, सबसे अच्छा ड्रेस लेंगे, एक मेरी लड़की है, मेरी परी दिखनी चाहिए, ऐसा ही कपड़ा लेंगे. तुझं लग्न मग तुझ्या मनाच्या विरोधात तुझा बाप कसं करल, सांग मला पोरी. हे तुझं शिकण्याचं वय आहे. या वयामध्ये शिकून तू फक्त स्वतःच्या पायावर उभी राहा. तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे पोरी. तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे. पोलीस स्टेशनला बाप येतो, पोलीस सांगतात, साहेब, लेक आली, या काहीतरी समजावून सांगूया. बाप येतो, दीदी घरला चल. अगं तुला शिकवलंय ग इंग्लिश मिडियम, अगं लई चांगलं शिकवलं की ग मी तुला, कर्ज काढले ग आम्ही दोघांनी. तुझी आई तर जेवत सुद्धा नव्हती, एक वेळच जेवायची, एक वेळ तुला ठेवायची की ग. मी म्हणायचो, अगं किती वाढलीस ग, जेव की ग, माझ्यासाठी राहू दे, तुझ्या आईसाठी तर चल. तेव्हा पोलिसांना सांगता, या माणसाला मी ओळखत नाही म्हणून. आणि आई बापावर, आई बापावर थुंकताना आई बापावर केस दाखल करता, आई बापावर यांच्यापासून आम्हाला धोका आहे म्हणून. कार्टे, 1 वर्षाची होतीस, अंगणात खेळताना तुझा अंगठा फुटला, तुझ्या बापानं तुला ते रक्ताळलेला अंगठा तोंडात घेतला आणि दवाखान्यापर्यंत पळाला तुझा बाप. आणि डॉक्टरांना म्हणाला, उठा डॉक्टर, माझ्या लेकीचा अंगठा फुटला. आणि जोपर्यंत तुझी जखम बरी होत नव्हती, रोज आईला ओरडत होता, माझ्या लेकीकडे तुझं लक्ष नाही. तो बाप, त्याला पोलीस स्टेशनला उभं करून लाचार करतेस. आई तर तुझ्या आडवी झोपते अशी, पोरी घरला चल, तर आईवरनं अशी उडी मारून निघून जातीस की ग तू. हे प्रेम आहे? लिहून घे, जो पोरगा तुझ्यावर प्रेम करल ना, प्रेमाच्या विरोधात नाही, पण तो पोरगा तुझ्या आई बापाला कधीच पोलीस स्टेशनला उभं करणार नाही, तुझ्या शरीराचा कधीच उपभोग घेणार नाही. तोच पोरगा तुझ्यावर प्रेम करेल. थांबतो इथं.